नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार हा ला व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली आहे सात क्विंटल किमान दर सात हजार सहाशे सात पन्नास रुपये कमाल दर आठ हजार रुपये सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचवीस रुपये कळ एकशे साठ क्विंटल किमान दर सहा हजार आठशे रुपये कमाल दर सात हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे हायब्रिड कापूस अरवी अवकाली तीनशे दोन क्विंटल कमाल दर सात हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे एस फोर मध्यम स्टेपलचा कापूस सावणे रावकाली दोनशे पन्नास क्विंटल किमान दर सात हजार चारशे रुपये कमाल दर सात हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये मानव तावकाल एकशे दोन एक हजार दोनशे पन्नास क्विंटल कि मालदार सात हजार सहाशे पन्नास रुपये का कमालदर सात हजार आठशे पन्नास रुपये जातात